हा महाराष्ट्र घडवला. मला आपल्या सगळ्यांकडून एकच अपेक्षा आहे की माझ्या मतदारसंघाचे माजी आमदार विलासराव पाटील उंडाळकरांना मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर भेटायला गेलो आणि त्यांनी आयुष्यामध्ये मला एकच सल्ला दिला, तो आजपर्यंत मी पाळतो की म्हणले राजकारण धंदा करायला राजकारणात येऊ नकोस. राजकारणात करायला आज तुम्ही सगळेजण आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आला, तुम्हाला सगळ्यांना आपले खिशातून पैसे खर्च करून तुम्ही इथं पोहोचला. पैसे जरूर लागतात, पण तुमचं एक वेळ राजकारण यशस्वी झालं की तुम्हाला राजकारणामध्ये पैशांची गरज भासत नाही. तर माझ्या सगळ्या युथ काँग्रेस, पण तुमचं एक वेळ राज नाही, तर माझ्या सगळ्या युथ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हे यासाठी काम करून घेताल, माझं काम करताल. अनेक आव्हानं आपल्या समोर आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्यांना हाणून पाडण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये केलेलं आहे आणि देशामध्ये आहे. आणि देशामध्ये आपली युथ काँग्रेस नंबर 1ची युथ काँग्रेस झाली पाहिजे ही आपल्या सगळ्यांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी खास कर्नाटकहून कर्नाटक युथ काँग्रेसचे अध्यक्ष कुठे आहेत? मंजुनाथ गौडा माझे मित्र आता आलेले आहेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण का महाराष्ट्र कर्नाटक आम्ही थोडंसं कोल्हापूर जवळ असलं, बॉर्डर असल्यामुळे आमच्यामध्ये सख्य जास्त आहे आणि आम्ही एकमेकांच्या मदतीला नेहमीच उपलब्ध असतो.